आता 21 तारखेला, 21 सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्या आहे. सर्वपित्री अमावस्याचा अर्थ काय? सर्व पित्री, आपल्या घरात जे कोणी पितर गेलेले असतील, ज्यांचं निधन झालं असेल, तर त्यांची आठवण करण्याचे हे 15 दिवस असतात. आता या 15 दिवसात तुम्ही त्यांचं श्राद्ध घातलं असेल किंवा बाहेर पान ठेवलं असेल, जर समजा नसेल घातलं, तुमच्या लक्षात नसेल ती तिथी, तर आता सर्वपित्री अमावस्या आहे 21 तारखेला. या दिवशी खंडग्रास सूर्यग्रहण आहे, पण हे सूर्यग्रहण आपल्या भारतातून दिसणार नाहीये, त्याच्यामुळे त्याचे वेध किंवा नियम कसलेही पाळायची गरज नाही, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन घेऊ नका. दुसरी गोष्ट, आता या 15 दिवसात समजा तुमचे जे पितर गेलेत, तुमच्या घराने जे ज्यांचं कोणाचं निधन झालंय, त्यांच्या नावाने श्राद्ध किंवा त्यांच्या नावाने पान ठेवायला तुम्हाला जमलं नसेल, शक्य झालं नसेल किंवा तुम्हाला त्यांची तिथी माहीत नसेल, तर आता 21 तारखेला सर्वपित्री अमावस्या आहे, त्या दिवशी जर शक्य असेल तर तुम्ही घरी गुरुजींना बोलवून त्यांचं श्राद्ध घालू शकता किंवा बाहेर पान ठेवू शकता, तुम्हाला जसं शक्य असेल तसं. कारण काही जणांना कसं असेल की कामाच्या गडबडीत काहींना शक्य झालं नसेल या 15 दिवसात, किंवा काहींना तिथीच माहीत नसेल. आमच्या घराण्यात कोणतरी गेलेत, माझे आजोबा गेले, आजी गेले, पण त्यांची तिथी मला माहीत नाही, असं असतं काही जणांचं. तर तुम्ही आता सर्वपित्री अमावस्या येईल, म्हणूनच त्याला नाव आहे सर्वपित्री अमावस्या. सर्व पित्र म्हणजे जे कोणी तुमचे पितर गेले असतील घराण्यात, त्यांच्या नावाने तुम्ही बाहेर, त्यांचा आशीर्वाद महत्वाचा असतो, पितरांचा आशीर्वाद महत्वाचा असतो. मी मागे पण व्हिडिओ टाकला होता की ज्यांच्या कुंडलीत पितृदोष असेल तर त्यांनी आता हे 15 दिवसात नक्की त्यांच्या नावाने श्राद्ध म्हणा किंवा बाहेर पान ठेवावं. जर शक्य नसेल तर आता ही शेवटची संधी तुमच्याकडे, सर्वपित्री अमावस्या 21 तारखेला, तेव्हा तुम्ही बाहेर पान ठेवू शकता त्यांच्या नावाने किंवा श्राद्ध घालू शकता, तुमच्या सवडीनुसार, तुमच्या कसा तुम्हाला वेळ मिळतोय त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. आता पुढे प्रश्न पडतो की बाहेर पान ठेवायचं, पण बाहेर पानात काय काय वाढायचं. आता जेव्हा माणूस जातो तेव्हा त्याच्यात प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण जेव्हा तेरावं करतात, वर्षश्राद्ध करतात त्याचं, किंवा आता सर्वपित्री अमावस्या आहे, साधारण स्वयंपाक जे बाहेर आपण पान ठेवतो ते साधारण स्वयंपाक तोच असतो. तरी पण जर तुम्हाला माहीत नसेल, जर तुम्हाला घरी शक्य असेल तर घरी करा किंवा तुम्ही बाहेर सुद्धा ऑर्डर देऊ शकता. बाहेरून तुम्हाला सुद्धा ऑर्डर जे काही जेवण आणून देतील तो साधारण स्वयंपाक तोच असतो. तरी पण तुम्हाला जर माहीत नसेल, मी एक लिस्ट देतो, मी मुद्दाम लिहून ठेवलंय, कारण माझं सुद्धा सांगताना काही गोष्टी राहून जाऊ शकतात, काही गोष्टी राहिल्या जातील, म्हणून मी मुद्दाम लिहून ठेवलंय, ते तुम्हाला एक एक सांगतो. ती ती गोष्ट तुम्ही त्या दिवशी करून तुमच्या पितरांच्या नावाने बाहेर पान ठेवू शकता किंवा श्राद्ध घालू शकता तुमच्या सवडीनुसार. आता जर तुम्हाला घरात काही स्वयंपाक करायचा असेल किंवा बाहेर ऑर्डर द्यायची असेल, काय काय त्या पानात असतं ते मी तुम्हाला सांगतो.
वरण असतं, भात, त्याच्यानंतर वडे असतात, उडीद किंवा तांदूळाचे, उडीद आणि तांदूळाचे वडे केले जातात. त्याच्यानंतर खीर असते, तांदूळाच्या ज्या कण्या असतात ना त्याची खीर केली जाते. त्याच्यानंतर अळूची भाजी, पातळ अळूची भाजी असते तसं, किंवा अळूवडी पण चालू शकते. म्हणजे अळू हा प्रकार, मग तो तुम्ही अळूवडी ठेवा किंवा अळूची पातळ भाजी करा, तुमच्या सोयीनुसार आहे. त्याच्यानंतर गवार भोपळा भाजी, गवार भोपळा भाजी. त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, कारल्याची भाजी, बटाटा भाजी, कारला भाजी. त्याच्यानंतर आमसोलाचा काहीतरी प्रकार ठेवायचा असतो, मग आमसोलाची चटणी किंवा करा किंवा आमसोलाचं सार काहीही चालू शकतं. त्याच्यानंतर ताकाची कढी, त्यानंतर काकडी कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर. त्याच्यानंतर पोळ्या किंवा चपाती जर तुम्ही म्हणत असाल तर पोळ्या चपाती, ते गरज वाटल्यास तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही ते त्याच्यात ऍड करू शकता. त्याच्यानंतर भोपळा वापरायचा असतो, मग भोपळ्याची भाजी करता येईल तुम्हाला, किंवा काही जणांत भोपळ्याचे घारगे पण करता येतात. भोपळा वापरायचा मग काही तुम्ही करू शकता, भोपळ्याची भाजी करा किंवा घारगे करा. त्याच्यानंतर लाडू, रव्याचे लाडू, गरज भासली असते ही, म्हणजे आवश्यकता असेल तर तुम्ही रव्याचे लाडू सुद्धा त्याच्यात ठेवू शकता तुमच्या पानामध्ये. त्याच्यानंतर आवळ्याची चटणी किंवा घरात लोणचं असेल आवळ्याचं, ते आवळा वापरायचा असतो म्हणून आवळ्याची चटणी किंवा आवळ्याचं लोणचं. त्याच्यानंतर मीठ, लिंबू, दही या गोष्टी आल्या. म्हणजे एकूणच काय, हे पदार्थ सगळ्या चवीचे पदार्थ ठेवायचे असतात, कारण आता आपल्या घरात एवढे पितर गेले असतील, आपल्या घरात भरपूर जणांचं निधन झालं असेल, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, बरोबर ना. काहींना तिखट आवडतंय, काहींना गोड आवडतंय, काहींना तुरट आवडतंय, काहींना आंबट आवडतंय, प्रत्येकाची चव वेगळी वेगळी असेल. म्हणून हे सर्व चवीचे पदार्थ आपल्याला ह्या पानात ठेवायचे असतात. म्हणूनच ह्या दिवसाचं महत्व वेगळं आहे, थोडंसं महत्व जास्त आहे ह्या दिवसाचं, सर्वपित्री अमावस्या. त्यामुळे ही संधी किंवा हा दिवस वाया घालवू नका. मी म्हटलं तसं जर तुमच्या पत्रिकेत पितृदोष असेल तर तुम्ही नक्की या दिवशी तुमच्या पितरांना बाहेर पान ठेवा, श्राद्ध घाला, तुम्हाला जसं शक्य असेल तर. माझा सांगण्याचा उद्देश हाच होता की आता या 15 दिवसात समजा तुम्हाला शक्य झालं नसेल तुमच्या पितरांची आठवण काढण्यासाठी, आपल्या साहजिक आहे कारण प्रत्येकाला कामं असतात, प्रत्येकाला आपापली कामं आहेत, त्या तुमच्या कामातून वेळ काढून जर तुम्हाला शक्य झाला नसेल तर आता हे 21 तारखेला जे सर्वपित्री अमावस्या आहे त्या दिवशी तुम्ही हे काम करू शकता. बाहेर कावळ्याला पान ठेवा किंवा श्राद्ध घाला. आणि आता जे मी तुम्हाला पानात काय काय वाढायचं या गोष्टी तुम्ही घरी करू शकता. आता तुमचं असं असेल की ह्या सगळ्या गोष्टी करणं मला शक्य नाहीये, घरात मी एकटीच बाई आहे, तर काही हरकत नाही, जेवढं तुम्हाला जाईल ना तेवढंच करा, कारण आपले पितर तेवढं समजून घेतात, कोणी तुमच्या रागवणार नाही, त्यामुळे त्याच्या टेन्शन घेऊ नका.
आणि जर शक्य असेल तर बाहेर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. साधारण हा स्वयंपाक असतो सगळीकडे, श्राद्धाला म्हणा, तेराव्याला किंवा आता सर्वपित्री अमावस्येला. त्यामुळे तुमच्या सवडीनुसार तुम्ही हे सगळं करू शकता. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर तुमच्या ओळखीच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, की जेणेकरून कोणाला माहीत नसेल तर त्यांना ही माहिती मिळेल की पानात काय काय वाढायचं किंवा या दिवसाचं महत्त्व काय आहे. तसंच आपल्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबला सुद्धा आपलं चॅनेल आहे, त्याच्यामुळे दोन्हीकडे फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही सांगायची गरज नाहीये. बाकी अजून काही अपडेट असेल, काही व्हिडिओ असेल तर मी वेळोवेळी टाकत जाईनच. All the best. धन्यवाद.